नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघूया ब्लाऊज कलेक्शन. साधारण मी या आठवड्यात किती ब्लाऊज शिवले ना त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हे बघा, हा एक सुरुवातीचा ब्लाऊज बघूया. हे रेग्युलर साधे ब्लाऊज आहेत, कटोरी आणि फोर टक्सचे. हा कटोरी आहे, ह्याचे हात मात्र शॉर्ट आहेत आणि गळे पण एकदम मीडियम साईज आहे. जसं कस्टमरची ऑर्डर असेल ना त्याच पद्धतीने अगदी मी शिवून देते. हा एक साडीतलाच आहे अस्तरचा, तो पण अगदी कटोरीच आहे. त्याचे पण हात अगदी छोटे आहेत. याचा पण गोल गळा आहे, गोल गळाच आहे. हा एक हिरव्या कलरचा आहे, त्याला पण हात छोटे आहेत. गोल गळा शक्यतो ना कस्टमरला गोल गळेच खूप आवडतात, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतात आणि बसतातही छान. आणि कटोरी आहे पुढे. आणि हे ब्लाऊज जे आहेत ना ते अस्तरचे आहेत ना, मात्र सर्व अगदी अस्तर चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं आहे. हा ब्लॅकमध्ये आहे. हाताला अशी ना डिझाईन होती त्यांच्या, काठालाच होती साडीच्या, छान अगदी हाताला अशी छान अगदी लावली, ती घातल्यानंतर इतकी सुंदर वाटेल अगदी. गळा पण बघा किती छान, पुढे पण गोलच गळा आहे, कटोरी आहे. अगदी साधे सिंपल आहे, जेणेकरून हे त्यांचे नेहमीच्या वापरातले आहेत. याला मात्र नॉट आहेत. आपण कटोरीच आहे. याताला या हाताला मात्र डिझाईन आहे अगदी. त्या कस्टमरची तशी ऑर्डर होती की हाताला फक्त ना थोडी काही डिझाईन कर म्हणून. हात मात्र छोटेच आहेत. छान वाटते अशी पण डिझाईन. हा पण एक बघा किती छान आहे. आपण राऊंडच नेक आहे, गोल गळा, त्याला फक्त अशी लेस लावली आहे आणि मागे असे ना नॉट आहेत. ह्याचे हात मात्र मोठे आहेत जरा, कारण हा ब्लाऊज खूप मोठा आहे, जवळजवळ चाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे. कटोरी आहे तो सुद्धा, मोठी आहे कटोरी, अगदी साडेसहा इंचाची ना ही कटोरी आहे. हेवी ब्लाऊज आहे हा.
जवळजवळ नऊ ब्लाऊज आहेत हे मी शिवलेले या आठवड्यात. अगदी फॅन्सी नाही आहेत जास्त, फॅन्सी पण असतात पण काही कस्टमरला असेच लागतात जे जेणेकरून रेग्युलर वगैरे वापरण्यासाठी, ज्या डेली यूजसाठी साड्या वगैरे नेसतात ना त्यांना अगदी हे डेली यूजसाठी असे ब्लाऊज लागतात साडीतले वगैरे. पण छान आहेत कस्टमर सगळे, अगदी समजून घेतात अगदी. हा बघा, हा मँगो कलरचा आहे, किती छान आहे बघा. आपण सगळे गळे अगदी ना गोल आहेत. फिनिशिंग बघा किती छान आहे. हा पण कटोरी आहे. सगळे ब्लाऊज आहेत ना जास्त करून कटोरी आहेत, एखाद दुसरा अगदी फोर टक्सचा आहे, कारण शक्यतो जास्त करून प्रिन्सेस आणि कटोरी हे दोनच माझ्याकडे चालतात. फोर टक्सचा अगदी क्वचित असतो. हे जसं अगदी असेल कस्टमरची ऑर्डर त्याप्रमाणेच अगदी मी शिवून देते. आजची ही ऑर्डर जी आहे ना ती अगदी छोटे हातच आहेत. हा एक मोठ्या हात हाताचा आहे, कोपरापर्यंत हात आहेत ना, आणि हा फोर टक्सचा आहे. अगदी छान आहे आपण ब्लाऊज. बटन आहेत मात्र, बाकीचे सगळे जे ब्लाऊज दाखवले ना त्याला हुक आहेत सगळ्याला, यांना बटन आहेत या ब्लाऊजला. ह्याचे हात कोपरापर्यंत आहेत. कापड पण छान आहे याचं. आणि सगळे ब्लाऊज ना हे अस्तरचे आहेत. अस्तर एकदम छान कॉट कॉटनचं क्वालिटी चांगली चांगली वापरली आहे, फिनिशिंग चांग चांगलं आहे, त्याच्यामुळे कस्टमरची तक्रार अशी नाही आहे कोणाची. अगदी छान बसतात ब्लाऊज अगदी. म्हटलं आज आपण ना याच्यावर व्हिडिओ करूया की जेणेकरून आपण साधारण एका आठवड्याभरात ना किती ब्लाऊज शिवतोय, की काही वेळेला ड्रेस असतात, ब्लाऊज असतात, फ्रॉक असतात, पॅन्ट असतात, सलवार असतात, नुसत्या रेग्युलर नुसते टॉप असतात. जसं जसं असेल ना तसं तसं कलेक्शन मी आपलं तुम्हाला दाखवत जाईन शिवेन तसं. आत्ता आपलं या आठवड्यात पूर्ण ब्लाऊजच होते जास्त, गाऊन पण आहेत पण ते नेक्स्ट टाइम व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. ते झाले नाही आहेत शिवून, शिवायचे आहेत अजून. सांगा तुम्हाला कसे वाटले हे ब्लाऊज, आवडले तर नक्की मला लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत पोहोचतील.